बोला फक्त.
अ, सन्माननीय हरिभक्त परायण निलेशमहाराज बोडके आमच्या बदगी गावामध्ये शिक्षण सं- वारकरी शिक्षण संस्था त्यांनी चालू केली, मुकाबा वारकरी शिक्षण संस्था. त्या संस्थेला तीन वर्ष झाली. अगदी शून्यातून विश्व निर्माण केलं म्हणतो ना आपण, तसा प्रकार झाला. सुरुवातीला दहा बारा विद्यार्थी होते, दहा बाराशे प- पन्नास एक झाले, त्यानंतर सत्तर विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचलो होतो. आणि त्यांचं काम बघून मी माझी दोन्ही मुलं ते शिकायला पाठवली आणि महाराजांचं काम मला आवडलं आणि मलाही वारकरी संप्रदायाची आवड असल्यामुळं मी जवळपास तीन लाख रुपये किमतीची माझी अर्धा एकर जागा ही महाराजांना फक्त वारकरी शिक्षण संस्था आणि मंदिर अ, ब- बनवून त्या ठिकाणी मुलांना शिक्षण देण्यासाठी दान स्वरूपात दिली. आता मुद्दा एक की ज्यांनी महाराजांवरती आरोप केले त्या विद्यार्थ्यांनी गेल्या तीन वर्षात किंवा दोन वर्षात ते विद्यार्थी तिथं होते, त्या वेळेला त्यांच्याबरोबर असं काही घडलं असं त्यांनी कधी सांगितलं नाही. परंतु गेल्या दोन अडीच महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टी घडल्या. आता मुलं सांगतात की दिवाळीपासून हे घडते, मग दोन अडीच महिन्यापूर्वी कोणती दिवाळी होती? दिवाळीला साधारणतः सहा सात महिने, नऊ आठ आठ एक महिने होऊन गेले, म्हणजे आठ महिन्यापूर्वी या गोष्टी घडल्या असं जर त्यांचं म्हणणं आहे तर ते सांगा की दोन अडीच महिन्यापूर्वी घडलं. दुसरा मुद्दा की महाराज त्या ठिकाणी कामं करायला लावायचे मुलांना, तर हा एक शिक्षणाचा भाग आहे की मुलांना स्वावलंबी बनवण्यासाठी ना त्यांची स्वतःची कपडे धुणं किंवा त्यांनी जेवलेलं ताट धुवायला लावणं किंवा ते ज्या रूममध्ये राहतात त्या रूममध्ये त्यांना झाडू मारायला लावणं किंवा लहान सहान कामं सांगणं हा त्यांच्या त्यांना स्वावलंबी करण्याचा त्यांच्या शिक्षणाचा एक भाग आहे. असा विषय नव्हता की त्यांना बळजबरी काही त्या ठिकाणी काम करायला लावत होतं. दर पंधरा तीन वाराला महिन्यातून एक दोन वेळा मी माझ्या मुलांसाठी गावी जायचो. त्यावेळी सगळी मुलं मला भेटायची, सगळी मुलं माझ्याबरोबर चर्चा करायची, बोलायची, गप्पा मारायची. त्यातून कधीच जाणवलं नाही की महाराज असं काही चुकीचं वागत असतील. तिसरा मुद्दा, शिक्षण संस्था भरभराटीला आली, वारकरी शिक्षण संस्था भरभराटीला आल्यामुळं काही विरोधकांच्या किंवा काही इतर लोकांच्या थोडंसं नजरेमध्ये ते भरलं, त्यांना ते पावत नव्हतं. आणि शाळेचे मुख्याध्यापक राज गवांदे यांना मूळचा महाराजांपासून हा त्रास होता की त्यांना स्वतःची हिटलरशाही किंवा हुकुमशाही राबवायची सवय लागलेली आहे, ते इतरांना गुलामासारखं वागवतात आणि महाराज त्यांना ऐकत नव्हते किंवा महाराज महाराजांच्या पद्धतीने महाराजांचं काम करत होते. आणि त्यामुळे राज गवांदे यांनी त्यांच्या कॅबिनमध्ये बावीस मेला ही सर्व पालक मंडळी जमा झाली होती आणि ती पालक मंडळी त्या ठिकाणी जमा झाल्यानंतर अर्धा पाऊण तास चर्चा झाली आणि त्यांनी डायरेक्ट जाऊन महाराजांवरती अटॅक केला. बरं, मुलांना, लहान मुलांना मारहाण होत होती. महाराजांचा जर त्यांचा काही चूक होती नव्हती तो देव जाणे, तो वेगळा विषय. परंतु आमची लहान लहान मुलं त्या ठिकाणी जवळजवळ पंचावन्न ते साठ मुलं होती, बारा तेरा लोक तिथे संस्थेमध्ये आले आणि डायरेक्ट मुलांना महाराजांना मारायला सुरुवात केली, मुलांना मारायला सुरुवात केली. आणि त्यावेळेला सुद्धा मुख्याध्यापकांनी बघ्याची भूमिका घेतली किंवा मुख्याध्यापकांनी मध्ये पडणं गरजेचं समजलं नाही. वास्तविकता मुलं शाळेमध्ये होती म्हणजे मुख्याध्यापकांच्या जबाबदारीमध्ये होती, मुख्याध्यापकांच्या अं, आपण म्हणतो निगराणी खाली होती, परंतु मुख्याध्यापकांनी त्या ठिकाणी मुलांना वाचवण्याचा किंवा महाराजांना महाराजांचा सोडून द्या तर मुलांना वाचवण्याचा साधा प्रयत्न सुद्धा केला नाही. आणि त्यानंतर मारहाण झाल्यानंतर पुन्हा वीस पंचवीस मिनिटं तीच पालक मंडळी मुख्याध्यापकांच्या कक्षामध्ये बसून चर्चा करत होती. पण या सगळ्या प्रकाराबाबत मुख्याध्यापक असतील किंवा शाळेतले इतर शिक्षक असतील त्यांनी कुठेही साधी तक्रार करणं गरजेचं समजलं नाही. बावीस तारखेला सगळी मंडळी सगळी मुलं अकोले पोलीस स्टेशनमध्ये गेले असताना आमचे वयस्कर सत्तर वर बहात्तर वर्ष वय असलेले सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी बबन शिंदे बाबा आहेत, त्यांना आम्ही बाबाच म्हणतो, ते सुद्धा त्या ठिकाणी होते. आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तक्रार घ्यायच्या वेळेला पोलिसांनी त्यांना द-, दमबाजी करून आणि मुलांना प्रेशराईज दमबाजी करून त्या पोलीस स्टेशनमधून हुसकावून लावलं, तक्रार दाखल करून घेतली नाही. त्यानंतर मी माझ्या मुलीने जेव्हा मला सांगितलं की मला आम्हाला मारहाण झाली, त्यावेळी मी बोरसे साहेबांना फोन केला होता, जे की तिकडे इन्चार्ज आहेत पोलीस स्टेशनचे. त्यांनी मला सांगितलं तुम्ही शहानिशा करून घ्या, सगळी माहिती घ्या आणि त्यानंतर माझ्याकडे या. त्यानुसार मी सगळे व्हिडिओ बघितले, सगळ्याशी चर्चा केली आणि त्यावेळेला मला असं आढळून आलं की खरंच काहीतरी आमच्या मुलांच्या बाबतीमध्ये चुकीचं झाले, त्यांना मारहाण झाली. म्हणून दिनांक सात तारखेला आम्ही पालकांनी जाऊन त्या ठिकाणी गुन्हा नोंदवला. आता हा गुन्हा नोंदवण्यासाठी पंधरा दिवस लागले, याचं कारण मूळतः पोलीस आहेत. पोलिसांनी तात्काळ दखल घेतली नाही. एकशे बारा क्रमांकावरती शिंदेबाबांनी फोन केला होता मारहाण झाली तेव्हा, याची सुद्धा नोंद आहे. त्यानंतर माझं असं स्पष्ट मत आहे की शाळेचे मुख्याध्यापक गवांदे, राज गवांदे आणि आमच्या गावातले इतर दोन लोक आहेत, त्यांचे सी डी आर तपासले जावेत, कारण त्यांनी सर्व हे प्रकर प्रकरण घडवून आणलेले आहे. आणि माझी त्या बाबतीमध्ये चौकशी चालू आहे. याचा पूर्ण पाठपुरावा केल्याशिवाय आणि या प्रकरणाच्या मुळाशी गेल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, कारण आमची मुलं ज्यांना मारहाण झाली, लहान लहान लेकरं आमची, आम्ही या रस्त्यावर सोडलेली नाही आहेत की कुणी यावं आमच्या मुलांना मारावं. चौथा मुद्दा, महाराजांवरती होणारे जे आरोप आहेत ते वैयक्तिक वादातून झालेले आहेत. महाशिवरात्रीच्या वेळेला वाद झाला, भांडणं झाली पैशावरून आणि त्यानंतर हे आरोप झालेले आहेत. असा कुठलाही प्रकार संस्थेमध्ये घडलेला नाही आणि तसा घडला असता तर तो आमच्या निदर्शनास आला असता, पण असं काही घडलेलं नाही आहे त्या ठिकाणी. पाचवा मुद्दा की यापुढे जर कोणाला वाटत असेल की मुकाबाबा वारकरी शिक्षण संस्था ही बदगी गावातून बंद करता येईल किंवा निलेश महाराजांना त्या ठिकाणाहून काढता येईल, हा जर कोणाचा गोड भ्रम असेल आणि त्या भ्रमापोटी किंवा त्या अपेक्षेपोटी काही लोकांनी हे घडवून आणले, त्यांची नावं आता सध्या थोडीशी याच्या मध्ये आहेत, परंतु त्याच्यावरती पूर्ण तपास झाल्यानंतर ती नावं लवकर जाहीर करू आणि त्यांच्यावरती कारवाईची रीतसर मागणी केली जाईल आणि विशेषतः मुख्याध्यापक राज गवांदे याच्यावरती कारवाईची मागणी केली जाईल. आणि जर ग्रामपंचायतीने किंवा पोलिसांनी राज गवांदेवर कारवाई केली नाही तर ज्या मुलांना मारहाण झाली त्या पीडित मुलांचे आईवडील आम्ही राज गवांदेला सोडणार नाही.
कारण याच्या निगराणीखाली मुलं असताना, हा शाळेचा मुख्याध्यापक असताना आमच्या मुलांना मारहाण झाली आणि हा दात काढून उभा होता. हे स्पष्टपणे तिथल्या शाळेच्या सीसीटीव्हीमध्ये दिसून येते. याची जबाबदारी होती की मुलांना सोडवणं. महाराजांचा भाग बाजूला ठेवा, पण मुलांचा काय दोष होता? दहा दहा वर्षाच्या, नऊ नऊ वर्षाच्या मुलांना मारहाण केली गेली. दारू पिऊन त्या ठिकाणी धिंगाणा धुडगूस घातला, दंगल माजवली, दहशत निर्माण केली आणि त्या संबंधित गुन्हा दाखल केल्याच्यानंतर आत्महत्येच्या धमक्या दिल्या जातात. जीव देऊ, फाशी घेऊ म्हणून सांगितलं जातं. तुम्ही फाशी घ्या नाही तर काही करा, आम्हाला देणं घेणं नाही. या अशा धमक्यांना आम्ही घाबरणार नाही. जी कारवाई आहे कायद्याने ती होणारच आहे. याच्यामध्ये कुठला पक्ष येऊ नाही तर काही येऊ, कायदा कायद्याचं काम करील. आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करणारच आहोत. आणि पोलिसांनी जर तपासामध्ये हायगाई केली तर पोलीस स्टेशनमध्ये रेकॉर्ड केला गेलेला तेवीस मिनिटाचा व्हिडिओ हा कोर्टात लावला जाईल की मोहन बोरसे या पोलीस निरीक्षकानं काय भाषा वापरली होती. धन्यवाद.